सर, कपिल पाटील खासदार जे आहेत त्यांनी काही गावं इकडची जवळपासची दत्तक घेतलेली होती, त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल?
मला आपल्या सर्व पत्रकारांना या लोकसभा क्षेत्रातील विनंती आहे का आपण प्रत्यक्षात सोनाले आणि सापगावला जाऊन व्हिजिट करा. सोनाले हे भिवंडी तालुक्यातलं गाव आहे, सापगावला हे शहापूर तालुक्यातले, आणि लोकांच्या प्रतिक्रिया घ्या, त्या गावातले सर्व विषय बघा आणि लोकांना जनतेसमोर मांडा. नक्कीच मग कोण कोणाचं ऑपरेशन करणे, डोळ्याचं ऑपरेशन करणे गरजेचं आहे, चष्मा बदलण्याचं ऑपरेशन आहे, ते समाजासमोर येईल. आणि परवा मी कुठेतरी पुढारी चॅनलला वाचलं का माननीय मंत्री महोदय बोलले कपिल पाटील साहेब का चष्मा बदलण्याची गरज आहे का जव्हार मोखाड्यापेक्षा कल्याण सुधारलेलं आहे. तर माझी विनंती, ज्या दिवशी ते सांगतील त्या दिवशी कल्याणमध्ये आम्ही सोबत फिरू. कुठल्या गावपाड्यावर मोहने परिसरात मी फिरलो का अगदी रस्ते नाहीत या स्मार्ट सिटीमध्ये, पिण्याच्या पाण्याची किती दुर्दम्य परिस्थिती आहे टिटवाळ्याच्या काही भागामध्ये ते नेऊन दाखवू. बदलापूरमध्ये पाणी टंचाई किती भयानक आहे ती दाखवू. कधीतरी रेल्वे स्टेशनला सकाळी 9 ते वाजताच्या दरम्यान मी आणि ते लोकलने प्रवास करू विदाऊट बॉडीगार्ड. कशा प्रकारे प्रवास केला जातो, मसाज होते शरीराची, ते आम्ही दोघेजण बघू. म्हणजे आम्हाला प्रायव्हेट मसाज करण्याची काही गरजच नाही, सकाळी मसाजचा माणूस बोलवून ना. अशा प्रकारची सर्व व्यवस्था. आणि येताना पण संध्याकाळी 6, 6:30, 7 नंतर CST वरून आम्ही एका स्टेशनला ठाण्याला उतरू, ठाण्यावरून परत बसू, परत आम्ही दुसऱ्या स्टेशनला उतरू आणि प्रवास करून <laughs> की काय परिस्थिती लोक जीवन जगतात ते बघू. परत संध्याकाळी आम्ही मुंबईला जाऊ आणि परत 8 वाजता एका रेल्वे स्टेशनवर बसू भायखळ्यासारख्या आणि तिथं शहापूरसाठी येणाऱ्या लोकलची वाट बघू. आसनगाव लोकल कधी येते, ती तासभर दीड तासभर तिथे भर घामामध्ये पूर्ण दिवस असल्यानंतर कसा प्रवास होतो. आणि त्यानंतर 1 वाजता आम्ही वाशिंदला येऊ, मग आम्ही कुठेतरी आंघोळ बिंघोळ करून 2-2:30 वाजता जेवण करू. अशा प्रकारचा प्रवास करू आम्ही. एक दिवस पूर्ण त्यांनी मला साहेबांनी द्यावा ही माझी नक्की विनंती आहे. डोळ्याच्या शस्त्रक्रिया का चष्मे आपल्याकडे शासनाकडून नसले झाले भिवंडी लोकसभा क्षेत्रात तरी आपलं झडपोलीचं रुग्णालय त्यामध्ये नक्कीच ज्याचा चष्मा खराब आहे तो चष्मा आपण बदलून घेऊ, एवढी मी विनंती साहेबांना करतोय. साहेबांनी लवकरात लवकर वेळ द्यावा ही विनंती करतो, कारण नंतर सुट्ट्या बिट्ट्या लागल्यानंतर कदाचित रेल्वे कदाचित रिकाम्या राहतील. आताच लोक ज्या या उन्हामध्ये कशा प्रकारे मायमाऊल्या प्रवास करतात, कसे आमचे बांधव प्रवास करतात, कशा पिण्याच्या पाण्याचं दुर्दम्य पूर्ण शहापूर म्हणा, मुरबाड म्हणा, बदलापूर म्हणा कसं आहे, कशा प्रकारे शेतकरी जगतो, कशा प्रकारे शेतमजूर जगतो. मोहन्याच्या त्या झोपडपट्टीत आम्ही जाऊ मस्तपैकी बाईकवर बसून पिक्चरसारखी शूटिंग होईल एकदम. का कशा प्रकारे तिथल्या आमच्या मायमाऊल्या पापड लाटून लाटून करतात, तिथे पण तासभर आम्ही त्यांच्याशी गप्पा करू, पापड कसे लाटतात आम्ही विकत घेऊ बरोबर. म्हणजे आम्ही काय केलंय नक्की स्वातंत्र्यानंतर 76 वर्षामध्ये या सगळ्या गोष्टीचा आलेख सोबत बघू आणि तुमच्यासारखे पत्रकारही घेऊन जाऊ. जो एक पिक्चर होता बघा एक दिवसाचा मुख्यमंत्री, तशा प्रकारचा एक दिवसाचा वेळ मला द्यावा एवढी विनंती करतो. बाळ्यामामाला पण सोबत घेऊ, नक्की काय चाललंय मतदारसंघामध्ये, बाजूला खारबाव भागात जाऊ, कोण कोणावर कोट्या केसेस कशा झाल्या त्या लोकांचं वक्तव्य घेऊ. अगदी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये एका दिवसाचा कार्यक्रम 24 तासाचा व्यवस्थित आम्ही करू आणि त्यानंतर ठरवूया कोणाच्या डोळ्याच्या शस्त्रक्रिया करणे गरजेचं आहे, चष्मा बदलण्याचं गरजेचं आहे. साहेब सांगतील ते आम्हाला मान्य, खासदार साहेब सांगतील ते आम्हाला मान्य. मी ना बाळ्यामामाला दोघांच्या पण सांगितलं तरी आम्ही शस्त्रक्रिया करू, परंतु साहेबांनी आमच्याबरोबर फिरून प्रत्यक्षात काय मतदारसंघ आहे, कशा प्रकारे मायमाऊल्या जीवन जगतात, कशा प्रकारे विद्यार्थी शिक्षण घेतात, कशा प्रकारे कल्याणसारख्या शहरामध्ये 19 मिटिंग घेऊन IIT काय माहिती नाही लोकांना, नागरिकांना, विद्यार्थ्यांना, ते आपण प्रत्यक्षात बघून घेऊ एवढी मी विनंती करतो. आणि स्मार्ट सिटीबाबत किंवा लोकलबाबत किंवा या सापगाव आणि सोनाळ्याबाबत आपण प्रत्यक्षात पाहणी करावी आणि जनतेसमोर आपण आणावं लोकांबरोबर, अशी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद.